केंद्र शासनाच्या माध्यमातून विविध साऱ्या योजना राबवल्या जातात. याच माध्यमातून प्रधानमंत्री यांच्या माध्यमातून मुलीचे जीवन उंचवण्यासाठी विविध साऱ्या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये लेक लाडकी योजना, सुकन्या योजना अशा विविध साऱ्या योजना राबवल्या जातात. याच माध्यमातून एक मोफत स्कुटी योजना अशी एक योजना राबवण्यात येत आहे. या माध्यमातून आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही योजना काय आहे आणि कोणासाठी आहे, कशा पद्धतीने अर्ज करावे लागेल किंवा कोणासाठी ही योजना राबवली जात आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद खरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
तर मित्रांनो, PM मोफत स्कुटी योजना म्हणजेच प्रधानमंत्री स्कुटी योजना ही प्रत्येक महिलेला मोफत मिळणार स्कूटी, लगेचच अर्ज करा अशा पद्धतीची हेडिंग वाचलीच असेल. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार हे दोन्ही शेतकऱ्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे नेहमीच योजना घेऊन येत असतात. यामध्ये स्कूटर डिस्ट्रीब्युशन स्कीम्स 2022पासून राबवत आहेत. शासनाकडून अनेक योजना मुलींसाठी राबवल्या जातात. अशाच प्रकारची राणी लक्ष्मीबाई स्कूटी योजना ही सुद्धा आहे. या योजनेअंतर्गत मुलींना मोफत स्कूटी मिळणार आहे. या योजनेचा कशा प्रकारे लाभ मिळवायचा यासाठीचा न्यू पोर्टल is launched, यांचा लाभ कोण घेऊ शकतो, अर्ज कसा करावा याची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. फ्री स्कूटी योजना, मोफत स्कुटी योजना ही मुलींच्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी व मुलींना सक्षम करण्यासाठी अंमलात आणण्यात आली आहे. मुलींना आज प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत. त्यांचे समाजात कशा पद्धतीने नावलौकिक आहे हे आपण पाहतच आहोत. म्हणून आपण बघणार आहोत मोफत स्कुटी योजना म्हणजेच फ्री स्कूटी योजना महाराष्ट्रासाठी कधी राबवली जाणार आहे याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आणि मुलींना सक्षम व आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. या योजनेसाठी पात्रता काय आहे याबद्दल थोडक्यात पाहूयात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुली किमान 12वीपासून पुढे शिक्षण घेत असायला हव्यात. तसेच त्या पदवी आणि पदव्युत्तर असल्या तरीही त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशा मुलींनी लगेचच अर्ज करावा. सदर अर्ज हा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजेच CSC केंद्रावर जाऊन आपला अर्ज सादर करावा किंवा माही सेवा केंद्रामध्ये जाऊन आपला अर्ज सादर करू शकता. ही योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत याबद्दल जाणून घेऊयात. त्यामध्ये पहिला आहे आधार कार्ड, दुसरा म्हणजेच वय प्रमाणपत्र, त्यानंतर तिसरा म्हणजेच पासपोर्ट साईजचे 2 फोटो आणि चौथा मागील वर्षांच्या गुणपत्रिका, 10वी असो, 12वी असो, पदवी असो, किंवा पाचवा म्हणजेच पदवी उत्तीर्ण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्याचनंतर सहावा म्हणजेच बोनाफाईट, ज्या वर्षांचा आपण शिक्षण घेत आहेत त्या वर्षांचा बोनाफाईट असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीचे कागदपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे.
यासाठी ही योजना मिळणार आहे. आणि या योजनेअंतर्गत मुलींच्या खात्यात थेट रक्कम जी काही स्कूटीला लागणार आहे ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असून या योजनेचा उद्देश आहे की मुलींना लवकरात लवकर शाळा किंवा कॉलेजमध्ये जाता यावे, हाच या योजनेचा उद्देश आहे. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकरच सुरू करण्यात येणार आहे आणि यामध्ये जर महाराष्ट्रामध्ये सुरू झाला असेल तर आपल्याला व्हॉट्सअप किंवा लगेचच आपल्या व्हिडिओ आणि या चॅनलद्वारे कळविण्यात येईल. मात्र अद्याप देखील महाराष्ट्रामध्ये ही योजना चालू झालेली नसून तर ही फ्री स्कूटी योजना ही साधारणतः 2023पासून ही योजना उत्तर प्रदेश सरकारमार्फत सुरू असून ही योजना लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारकडूनही सुरू करण्यात येणार आहे आणि तशी अंमलबजावणीसुद्धा लवकरात लवकर करण्यात होणार आहे किंवा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्यावेळी ही योजना महाराष्ट्र शासनाअंतर्गत सुरू करण्यात येईल त्यावेळी तुम्हाला सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि या योजनेअंतर्गत मुलींच्या शिक्षणासाठी त्यांना स्वतःच्या पायावर किंवा स्वतःच्या शिक्षणाचे कुठल्याही प्रकारची व्यत्यय येऊ नये किंवा अडथळा येऊ नये यासाठी या योजनेचा लाभ मुलींना घेता येणार आहे आणि त्यांच्या शिक्षणा जे काही आहे त्यांनी पूर्ण करता येणार आहे. आणि चालत जाणे हे शक्य नसल्यामुळे हळूहळू त्यांच्या पुढे जात असलेल्या केंद्र व राज्य सरकार ही मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना राबवत आहे, ज्यांचा त्यांना थेट लाभ होत आहे. यांचाच एक फायदा म्हणून उत्तर प्रदेश सरकारने राणी लक्ष्मीबाई म्हणून या योजनेचं नाव देण्यात आलेले आहे, ज्यांचा लाभ राज्यातील मुलींना लवकरात लवकरच मिळत असणार आहे. आणि चालू झालेली ही 2022-23 पासून उत्तर प्रदेश सरकारने या योजनेचा लाभ तेथील मुलींना करून देत आहेत. यासारखी अतिउत्कृष्ट योजना ही महाराष्ट्र सरकार पण राबवेल आणि यासारखे योजना महाराष्ट्र सरकार लवकरात लवकर राबवेल अशा प्रकारचे हालचाली चालू आहेत. आणि महाराष्ट्र सरकार जेव्हा या योजनेचे अंमलबजावणी करेल तेव्हा याबद्दलचा अपडेट आपण वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात. त्याबद्दलचा अपडेट आपल्या चॅनलवरती येईल. तोवर ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची रजा घेतो आणि तिथे थांबतो. तोवर धन्यवाद.